आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात प्रथमच टोकन दर्शन प्रणालीचा अवलंब. दिवसभरात 1200 भाविकांना कमी वेळेत विठू माऊलीचं दर्शन. आषाढी वारीसाठी पंढरपूरला येणाऱ्या दिंड्यांसाठी राज्य शासनाकडून 2 कोटी 21 लाखाचं अनुदान मंजूर. नवीन शैक्षणिक वर्ष आजपासून सुरू. सोलापूर शहरासह जिल्ह्यातील शाळांमधून विद्यार्थ्यांच्या स्वागताची जय्यत तयारी. आणि हरिबाई देवकरण प्रशालेतील माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद पॅन्थर्स संघानं पटकावलं. आता घडामोडी विस्तारानं. तिरुपतीच्या धर्तीवर पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात टोकन दर्शन प्रणालीचा अवलंब करण्यात आला असून त्याच्या चाचणीला कालपासून सुरुवात झाली. विठुरायाच्या पदस्पर्श दर्शनासाठी भाविकांना अनेक तास दर्शन रांगेत उभं राहावं लागत होतं. यासाठी मंदिर समितीनं टोकन दर्शन प्रणालीचा ठराव केला होता. TCS कंपनीनं सेवाभावी तत्वावर ही प्रणाली विकसित केली आहे. काल पहिल्या दिवशी 6 टप्प्यात 1200 भाविकांना विठू माऊलीचं कमी वेळेत दर्शन घेता आलं. 26 तारखेपर्यंत ही सोय उपलब्ध असल्याचं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलं. आषाढी वारीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या दिंड्यांना राज्य शासनानं 2 कोटी 21 लाख 80 हजार रुपये अनुदान मंजूर केलं आहे. दरवर्षी आषाढी वारीनिमित्त 10 मानाच्या पालख्यांसोबत 1100 पेक्षा अधिक दिंड्या पंढरपूरला येत असतात. प्रतिदिंडी 20,000 रुपये याप्रमाणे अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. नवीन शैक्षणिक वर्ष आजपासून सुरू होत असून सोलापूर शहरासह जिल्ह्यातील शाळांनी मुलांच्या स्वागताची जय्यत तयारी केली आहे. सोलापूर जिल्हा परिषद शिक्षण विभाग तसंच सोलापूर महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळ यांनी स्वतंत्र परिपत्रक काढून प्रत्येक शाळांना याबाबतची सूचना केली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी तसंच प्रशासनातील प्रमुख अधिकारी आज शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करतील. पहिला दिवस असल्यानं सरकारी तसंच खाजगी शाळांची आकर्षक सजावट देखील करण्यात आली आहे. एसटी बसनं प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजपासून एसटी महामंडळ एसटी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम राबवणार आहे. या मोहिमेतून विद्यार्थ्यांना एसटीचे पास त्यांच्या शिक्षण संस्थांमधून वितरित केले जाणार आहेत. परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी एसटी प्रशासनाला याबाबतचे निर्देश दिले आहेत. सोलापूरहून पुणे आणि मुंबईला विमानसेवा सुरू करण्यासाठी स्टार एअर कंपनीला डीजीसीएनं मान्यता दिली आहे. पुढील तांत्रिक मान्यता मिळाल्यानंतर ही सेवा सुरू केली जाईल, असं या कंपनीचे वितरण अधिकारी सेनाथील राजा यांनी सांगितलं.
प्राध्यापक श्रीराम पुजारी जन्मशताब्दीनिमित्त सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या वतीनं घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय शास्त्रीय गायन स्पर्धेत विजयपूरचे दर्शन मेलावंकी प्रथम आले. त्यांना रोख 10,000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र बक्षीस म्हणून देण्यात आलं. पुण्याच्या आर्या ऐगळीकर यांनी द्वितीय तर गोव्याच्या मुक्ता मिसर यांनी तृतीय क्रमांक मिळवला. प्रतीक सलगर आणि विशारद गुरव यांना उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं. मंगला जोशी, सुखदा काणे यांनी परीक्षक म्हणून काम केलं. प्राध्यापिका सुलभा पिशवीकर आणि अच्युत गोडबोले यांनी पारितोषिकाची रक्कम दिली. रुद्रनाथ कुलकर्णी तसंच मीरा निलाखे यांना प्रत्येकी 1000 रुपयाची शिष्यवृत्ती प्राध्यापक श्रीराम पुजारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर PK Joshi यांनी यावेळी जाहीर केली. कांदा निर्यातीचे धोरण ठरवण्यासाठी राज्य शासनानं स्थापन केलेल्या समितीत सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माजी आमदार दिलीप माने यांचा समावेश करण्यात आला आहे. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल हे या समितीचे अध्यक्ष आहेत. सोलापूर बाजार समितीत सर्व प्रकारच्या कांद्याचे लिलाव होतात. कांद्याशी निगडीत असलेले प्रश्न समितीच्या बैठकीत मांडून त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढला जाईल, असं दिलीप माने यांनी सांगितलं. प्रसिद्ध लेखक पु ल देशपांडे, ज्येष्ठ पत्रकार प्रल्हाद केशव अत्रे आणि नाट्याचार्य गो ब देवल यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद सोलापूर शाखेच्या वतीनं अभिवादनाचा कार्यक्रम झाला. उपाध्यक्ष अशोक किल्लेदार, गायक प्रशांत देशपांडे यांची यावेळी भाषणं झाली. नाट्य परिषदेचे पदाधिकारी आणि इतर कलावंत यावेळी उपस्थित होते. मोहोळच्या कवयित्री डॉक्टर स्मिता पाटील यांची कविता इयत्ता पहिलीच्या बालभारती पुस्तकात समाविष्ट करण्यात आली आहे. डॉक्टर पाटील यांचा गंमत गाणी हा बालकवितांचा संग्रह नुकताच प्रसिद्ध झाला असून त्यातील झोक्या रे झोक्या ही कविता पहिलीच्या अभ्यासक्रमासाठी निवडण्यात आली आहे. डॉक्टर स्मिता पाटील यांनी लिहिलेली समिधा, शोध सुखाचा, नाही गिरवता येत कुठलीच लिपी, मातीला पंख फुटताना ही पुस्तके प्रसिद्ध झाली आहेत. सोलापूरचे वेदमूर्ती ईश्वरस्वामी होळीमठ यांना वैदिक चिंतामणी पुरस्कार नांदेड इथं आयोजित एका विशेष समारंभात प्रदान करण्यात आला. गणाचार्य संस्थानचे मठाधिपती डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते हा पुरस्कार होळीमठ यांनी स्वीकारला. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 50 मान्यवरांचा दैनिक दिव्य मराठीच्या वतीनं पॉवर 50 पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे प्रमुख पाहुणे म्हणून या समारंभाला उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी विकसित सोलापूर आता जगाशी स्पर्धा करेल असा विश्वास व्यक्त केला. दिव्य मराठीचे सीओओ निशित जैन, निवासी संपादक महेश रामदासी, युनिट हेड नौशाद शेख यांनी सर्वांचं स्वागत केलं.
जागतिक लिंगायत महासभा सोलापूरच्या वतीनं 10वी आणि 12वीतील 150हून अधिक गुणवंत विद्यार्थ्यांना बसव प्रतिभा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हत्तुरे सांस्कृतिक भवन इथं पूज्य कोरणेश्वर महास्वामी, पूज्य बसवलिंगेश्वर महास्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या समारंभात इंदुमती अलगोंडा पाटील, रितेश पाटील, ऋग्वेदी पाटील, प्रज्वल चलगेरी यांचाही सन्मान करण्यात आला. उद्योजक परमानंद अलगोंडा पाटील, नागेंद्र कोगनुरे, विजयकुमार हत्तुरे, रेवणसिद्ध बिज्जर्गी, वीरेंद्र हिंगमिरे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. अर्लियन सोलापूर शाखेच्या वतीनं कवी संमेलन पार पडलं. कवयित्री वंदना कुलकर्णी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी होत्या. एकूण 40 कवींनी या संमेलनात आपल्या कविता सादर केल्या. कोल्हापूरच्या रोहिणी पराडकर संपादित पावसाच्या पाऊल खुणा या पुस्तकाचं प्रकाशन यावेळी अर्लियनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सागर गुडमेवार यांच्या हस्ते झालं. लेखिका छाया उमरजकर, जिवाळा या अपंगमती मुलांच्या शाळेचे संस्थापक सचिव अण्णाराव राजमाने, शुभदा मित्रगोत्री, प्रकाश महामुनी यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेतील माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद पॅन्थर संघानं पटकावलं. अंतिम सामन्यात त्यांनी ईगल संघाचा 7 गडी राखून पराभव केला. प्रशांत काळे पाटील, रवी भालेराव यांनी ही स्पर्धा भरवली होती. चंद्रकांत जाधव यांना उत्कृष्ट खेळाडूचा बहुमान मिळाला. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वतीनं आयोजित महिलांच्या महाराष्ट्र प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत सोलापूरनं उपविजेतेपद पटकावलं. अंतिम सामन्यात पुणे वॉरियर्स संघाकडून केवळ 1 धावेनं निसटता पराभव झाला. पुण्यातल्या गहुंजे मैदानावर ही स्पर्धा पार पडली. आता काही संक्षिप्त घडामोडी. आगामी महापालिका निवडणुकीबाबत स्थानिक नेत्यांनी एकत्र बसून रणनीती ठरवावी असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी काल मुंबईत झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलताना दिला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील सेट परीक्षा विभागातर्फे काल 40वी सेट परीक्षा घेण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातून 5013 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. सोलापूर महापालिकेतील 249 रोजंदारी आणि बदली कामगारांना कायम करण्यासंदर्भात विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांनी येत्या बुधवारी विधानभवनातील कार्यालयात बैठक बोलावली आहे. पंढरपूरच्या द. ह. कवठेकर प्रशालेचा विद्यार्थी सार्थक सिद्धेश्वर लेंगरे याच्या शोधनिबंधाला राष्ट्रीय पारितोषिक प्राप्त झालं आहे. घनकचऱ्यावर प्रभावी व्यवस्थापन या विषयावर त्यानं शोधनिबंध लिहिला आहे. आषाढी वारीनिमित्त मिरज ते कलबुर्गी दरम्यान 1 ते 10 जुलैपर्यंत दररोज विशेष गाडी सोडण्याची घोषणा मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं केली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे अध्यक्ष निखिल देशपांडे यांच्याविरुद्ध दाखल करण्यात आलेला अविश्वास ठराव मंजूर झाला आहे. आता तापमान. सोलापुरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 32.1 आणि किमान 25. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी.
पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात प्रथमच टोकन दर्शन प्रणालीचा अवलंब. दिवसभरात 1200 भाविकांना कमी वेळेत विठू माऊलींचं दर्शन. आषाढी वारीसाठी पंढरपूरला येणाऱ्या दिंड्यांसाठी राज्य शासनाकडून 2 कोटी 21 लाखाचं अनुदान मंजूर. नवीन शैक्षणिक वर्ष आजपासून सुरू. सोलापूर शहरासह जिल्ह्यातील शाळांमधून विद्यार्थ्यांच्या स्वागताची जय्यत तयारी. आणि हरिभाई देवकरण प्रशालेतील माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद पॅन्थर्स संघानं पटकावलं. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.